ऑफिसमध्ये दिवसभर गजबजाट असतो. एक विशिष्ट वेळ झाली की ऑफिस बंद होतं आणि तिथं स्मशान शांतता असते. अशीच स्मशान शांतता असलेल्या एका ऑफिसचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर तुफान व्हायरल होतो आहे. रात्रीच्या वेळी या ऑफिसमधील सीसीटीव्ही कॅमेऱ्यात असं दृश्य कैद झालंय की पाहूनच थरकाप उडेल. व्हिडिओ पाहतानाही तुम्ही सांभाळूनच पहा. ज्या ऑफिसमध्ये आपण दिवसभर काम करतो तिथं रात्रीच्या वेळी काय होत असेल याचा तुम्ही कधी विचार केला होता का? ऑफिसचा रात्रीच्या वेळेतील हा व्हायरल व्हिडिओ पाहिल्यावर कदाचित तुम्हाला तुमच्या ऑफिसमध्ये कधी रात्री थांबण्याची वेळ आली तर तुमची हिंमतच होणार नाही. असं या ऑफिसमध्ये काय घडतं आहे हे तुम्ही पाहाच. व्हिडिओत पाहाल तर भलं मोठं ऑफिस, ज्यात डेस्कवर रांगेत कॉम्प्युटर आहेत. सर्व कॉम्प्युटर बंद आहेत. ऑफिसमध्ये एकही माणूस दिसत नाही. अचानक एका कॉम्प्युटरची लाईट पेटते. थोड्या वेळाने सर्व कॉम्प्युटर अचानक आपोआप सुरू होताना दिसतात. काही जणांना हे पहिलंच दृश्य पाहून धडकी भरली असेल तर काही जणांनी लाईटचं काहीतरी प्रॉब्लेम असावा असं म्हटलं असेल. तर मग आता पुढचं दृश्य पहा. पुढे तुम्ही पाहाल एक एक अशी घटना घडते की तुम्हाला विश्वासच बसणार नाही. एका ठिकाणी दरवाजाचा हँडल फिरताना दिसतंय, तिथं कुणीच नाही. त्यानंतर कपाटाचे ड्रॉवर आपोआप उघडताना दिसतात. दरवाजे आपोआप उघडतात, बंद होतात. ऑफिसमध्ये प्रत्येक ठिकाणी असं काही ना काही घडताना दिसतं. आता मात्र तुम्हालाही धडकी भरली असेल. हा व्हिडिओ नेमका कुठला आणि कधीचा आहे माहीत नाही, पण सोशल मीडियावर तुफान व्हायरल होतो आहे.
नमस्कार, ninety one India news network मध्ये आपले सर्वांचे स्वागत. Ninety one India news network आता संपूर्ण महाराष्ट्रभर. आपल्या आजूबाजूच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तसेच ninety one India news network app Google Play स्टोअरवर जाऊन डाउनलोड करा. अधिक माहितीसाठी W W dot ninety one India news network dot कॉमला भेट द्या.